नमस्कार, मी सोनल, Tech With Sonalमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता शेतकऱ्यांसाठी सरकारकडनं एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता शेतकऱ्यांना सातबारा असेल किंवा आठ उतारा किंवा मग फेरफार असेल यासाठी तलाठ्याचे सही किंवा शिक्क्याची आता गरज नसणार आहे. तर डिजिटल स्वरूपाचा जो काही सातबारा असेल किंवा आठचा उतारा असेल यासाठी सरकारकडनं पूर्णपणे आता इथे शासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. तर फक्त पंधरा रुपयामध्ये तुम्ही हा आठ उतारा किंवा सातबारा स्वतः मोबाईलमध्ये तुमच्या डाऊनलोड करून घेऊ शकता. तर आता इथे बघू शकता, आपले जे काही महसूल मंत्री आहे स्वतः यांनी याची माहिती दिलेली आहे. तर इथे बघू शकता, महसूल विभागामध्ये डिजिटल क्रांती. तर डिजिटल सातबारा आठ अ किंवा मग फेरफार उतारे कायदेशीरदृष्ट्या वैध ठरवण्याचा ऐतिहासिक निर्णय मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनात मार महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. आणि आता या निर्णयामुळे जो काही डिजिटल सातबारा आहे त्याला अधिकृत मान्यता देण्यात येणार आहे. त्याचबरोबर फक्त पंधरा रुपयामध्ये अधिकृत सा उतारा जो आहे तुम्हाला उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला तलाट्याच्या सही किंवा स्टॅम्पची इथे गरज संपलेली आहे. आणि डिजिटल स्वाक्षरी, त्याचबरोबर क्यू आर कोड किंवा मग सोळा अंकी पडताळणी क्रमांक असलेले सातबारा आठ अ व फेरफार उतारे आता हे ग्राह्य धरले जाणार आहे. त्याचबरोबर सर्व सहकारी, सरकारी, निमसरकारी, बँकिंग व न्यायालयीन कामासाठी पूर्णपणे आता हे जे काही दाखले आहे ते वैध मानले जाणार आहे. तर यापूर्वी जर तलाट्याची सही किंवा स्टॅम्प नसेल तर त्याला वैध मान्यता नव्हती, परंतु आता ती जी काही अट आहे ती काढून टाकण्यात आलेली आहे. तर हा निर्णय जो आहे तो शेतकरी आणि जमीनधारक आणि सामान्य नागरिकांसाठी सुविधा, पारदर्शकता आणि वेगवान सेवा यांचा नव्या अध्याय लिहितोय. राज्यातील जनता या निर्णयाचे स्वागत करेल अशी मला खात्री आहे. तर मग अशा प्रकारे आता हे जे काही महसूल विभागातर्फे नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे तर याला पूर्णपणे शासन मान्यता दिलेली आहे. तर इथे बघू शकता, mahabhumi संकेतस्थळावरून डिजिटल स्वाक्षरीने तसेच ग्राम महसूल अधिकारी यांच्या स्वाक्षरीने गाव नमुना सात बारा किंवा आठ अ आणि फेरफार वितरित करताना आकारण्यात येणाऱ्या शुल्काच्या बाबत इथे शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर इथे शासन परिपत्रकामध्ये तुम्ही इथे बघू शकता, तर जे काही mahabhumi पोर्टल आहे त्याच्यावरती जाऊन तुम्हाला सातबारा आता उपलब्ध होणार आहे. तर मग इथे बघू शकता, नागरिकांना स्वतः mahabhumi पोर्टलवरती जायचं आहे. त्याची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे ती मी खाली तुम्हाला लिंकमध्ये देत आहे. तर जी काही वेबसाईट आहे भूलेख dot mahabhumi dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला निःशुल्कपणे सातबारा तुमचा पाहता येतो. परंतु हा जो काही सातबारा आहे केवळ फक्त माहितीकरता वापरण्यात येणार आहे. आता जर तुम्हाला तुमचा जर स्वतःचा सातबारा जर वापरायचा असेल, म्हणजे डाउनलोड वगैरे करायचा असेल, त्यासाठी त्यासाठी तुम्हाला स्वतः mahabhumi पोर्टलवरती जायचं आहे. त्यामधील डिजिटल सातबारा dot mahabhumi dot G O या डॉट इन याच्यावरती जाऊन तुम्हाला सशुल्क सेवेचा वापर करून डिजिटल पेमेंट सुविधाद्वारे डिजिटल सातबारा, त्याचबरोबर जे काही आटा असेल किंवा फेरफार आहे ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला तिथे सशुल्क सेवा म्हणजेच तुम्हाला इथे पंधरा रुपयाचं जे काही पेमेंट आहे ते करायचं आहे. त्यानंतरच तुम्ही डिजिटल स्वाक्षरीचा जो काही सातबारा असेल, आटा आहे ते तुम्ही वापरू शकता. किंवा मग याच्या व्यतिरिक्त तुम्ही जे काही तुमचे ग्राम महसूल अधिकारी असेल यांच्यामार्फतसुद्धा तुम्ही उपलब्ध करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमचे जे काही गावचे ग्राम महसूल अधिकारी आहे यांच्या कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तिथूनसुद्धा तुम्ही सातबारा जे काही महसूल अधिकारी यांच्यामार्फत त्यांच्या स्वाक्षरीमध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही जर ग्राम महसूल अधिकारी किंवा मग महाभूमी पोर्टलद्वारे जरी डिजिटल स्वाक्षरीत घेतलेला जो काही सातबारा असेल त्यासाठी तुम्हाला आता पंधरा रुपये हे शुल्क कंपल्सरी आकारण्यात येणार आहे. हे पहिले तुम्हाला भरायचं आहे, त्यानंतरच तुम्हाला डिजिटल स्वाक्षरीचा जो काही सातबारा आहे तो मिळणार आहे. आणि आठाचा उतारा त्याचबरोबर फेरफारसाठी सुद्धा ते फक्त पंधरा रुपये तुम्हाला इथे द्यावे लागणार आहेत. हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करा. त्याचबरोबर काही प्रश्न असेल तर कमेंट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच असे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवरती मिळतील.